छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि कुशल प्रशासक होते. शिवरायांचे हे विचार आणि कार्य समतावादी व न्यायपूर्ण समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी आजही दीपस्तंभासारखे मार्गदर्शक स्वरूपाचे आहे. शिवराज्यातील अर्थव्यवस्था, धर्मनिरपेक्ष धोरण, स्त्री पुरुष समानता, शेती विकासाचे धोरण महत्वाचे असून प्रजाहित व रयतेचं कल्याण साधण्याकरिता महाराजांच्या काळातील राज्यकारभार हेच खरे सुशासन आहे. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची एक कुशल प्रशासक म्हणून कीर्ती असल्याने आज शिवाजी महाराज प्रत्येक माणसाच्या हृदयरूपी सिंहासनावर आरूढ आहे. महाराजांनी बुद्धिकौशल्य, युद्धकला व तंत्र वापरून आजच्या पिढीसमोर एक लढवय्या योद्धा कसा असतो याचा आदर्श निर्माण करून दिला. त्यांची गडकिल्ल्यांची रचना ही म्हणजे आजच्या नवीन पिढीसाठी स्थापत्यकलेचा एक नजराणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे अनुसरण करून सर्वांनी सुशासन व स्वराज्याची ज्योत सदैव तेवत ठेवण्यासाठी नवा संकल्प व नवीन जाणीव निर्माण करण्याचं आवाहन अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 19 फेब्रुवारी रोजी जयंतीनिमित्त आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी शिवटेकडी स्थित शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प मानवंदना करून अभिवादन केलं. यावेळी आमदार महोदयांनी सर्व उपस्थित शिवप्रेमींना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिवजयंतीनिमित्त शिवटेकडी सजली असल्याने त्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असता आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी कार्यक्रमात सहभागी होऊन शिवप्रेमींचा आनंद द्विगुणित केलाय. यावेळी महिलांचा पारंपरिक पेहराव, बालकांच्या विविध वेशभूषा सुद्धा लक्षवेधी ठरल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके आदींसह विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा गगनभेदी घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. Bureau report, RCN news.